नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे शहरात विशेष नवीन मतदार नोंदणी मोहीम सुरू करावी म्हणून माननीय जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांना मुस्लिम ओबीसी संघर्ष समिती धुळेतर्फे देण्यात आले निवेदन. पेशामध्ये गाव समाविष्ट न झाल्यामुळे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवर संपूर्ण तोरणकुंडी तालुका साक्री जिल्हा धुळे गावाने मतदान करण्यावर टाकला बहिष्कार म्हणून मान्य जिल्हाधिकारी मतदार नोंदणी मोहीम सुरू करण्यासाठी मुस्लिम ओबीसी एस बी सी संघर्ष समिती धुळेतर्फे आज दुपारी मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. धुळे पालिकेची निवडणूक तोंडावर आल्याने हजारो युवा यांचे नवीन मतदार मत मतदानापासून वंचित राहू नये. आमच्या संघर्ष समितीतर्फे यापूर्वी एप्रिल महिन्यात निवेदन दिले होते. धुळे शहरात नवीन विशेष नाव नोंदणी सुरू करावी. अनेक भागात बी एल ओची नियुक्तीचे केलेली नाही. नाईलाजाने संबंधित विभागात फॉर्म जमा करण्यास यावे लागते. फॉर्म न स्वीकारता आपले बी एल ओ जमा न करता दिशाभूल केली जाते. काही जागा नागरिकांचे पोस्टानेही फॉर्म पाठवले, तेही स्वीकार केले नाही. एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान नवीन मतदार यादीत नाव करिता फॉर्म क्रमांक सहा जमा करणे व मतदार नाव समाविष्ट झाल्यानंतर मतदार यादीत एक जानेवारी एक दोन हजार एकोणीसला प्रसिद्ध करण्यासाठी आज निवेदन देण्यात आले. यावेळी अशफाक शेख अध्यक्ष, रियाज अहमद रियाज, लुकमान शेख अन्सारी, उतर रहमान जमील, युसुफ शाह, आसिफ अन्सारी, असरार सर खान आदी सर्व जण हे निवेदन देताना उपस्थित होते.
त्यांच्या अधिकारचा भंग करू शकत नाही. करू शकत नाही. त्यांची दिरंगाईमुळे नागरिक मतदानापासून वंचित राहू शकत नाही. राहू शकत नाही. त्यांचा त्यांचा हक्क
मिळाला
हा प्रशासन त्यांचा हक्क भंग करू शकत नाही. करू शकत नाही. त्यांच्या अधिकारचा भंग करू शकत नाही. करू शकत नाही. त्यांची दिरंगाईमुळे नागरिक मतदानापासून वंचित राहू शकत नाही. राहू शकत नाही. त्यांचा ला प्रसिद्धी दिली आहे की एक सप्टेंबर तर ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत जे नवीन मतदारांचं नाव मतदार मतदार यादीत समावेश करण्यात येईल.
परंतु हा कार्यक्रमामुळे धुळे महानगरपालिका जे डिसेंबरमध्ये होत आहे त्यामध्ये त्याचं नाव, त्या नवीन मतदाराचं नाव येणार नाही, कारण ते राष्ट्रीय कार्यक्रम असून जे त्याची एक पद्धत आहे आणि ते प्रत्येक वर्षी ते राबविण्यात येतो. त्याप्रमाणे जे आहे ते एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत ते फॉर्म जमा करतात. नंतर ते एक जानेवारीला ते प्रसिद्धी यादी प्रसिद्ध होती, म्हणजे एक जानेवारी दोन हजार एकोणावीसला ते प्रसिद्ध होणार आहे. जर आणि ते राष्ट्रीय कार्यक्रम असल्यामुळे पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणावीसला ते मतदार ओळखपत्र वाटप होणार आहे. त्यामुळे नवीन मतदार आणि युवा मतदार धुळे महानगरपालिकेची निवडणूक होत आहे त्या मतदानामध्ये ते त्यांच्या हक्कापासून वंचित राहणार आहे. तसं होऊ नये म्हणून हा प्रशासनाने त्यांच्यासाठी विशेष मोहीम राबवावी. पंधरा दिवस, आठ दिवस किंवा वीस दिवस जे काही असेल त्यांच्यासाठी विशेष मोहीम राबवून त्यांचे नाव समाविष्ट करून आणि धुळे महानगरपालिकेच्या इलेक्शन निवडणूकमध्ये त्यांचे नाव आले पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे. जर तसं होत नाही तर त्या संदर्भात न्यायालयात दाद दाद मागण्यात येईल आणि कोर्टात जाण्याची आमची तयारी आहे. कारण आम्ही यांना एप्रिलला पत्र दिला होता, जूनला पत्र दिलं होता की हा यांच्या संदर्भात आपण निर्णय घ्या, नवीन मोहीम नवीन मतदार मोहीम राबवा, परंतु त्यांनी याची कुठली दखल घेतली नाही. जर आज तांत्रिक अडचण निर्माण होत असेल तर त्या हे तांत्रिक निर्माण अडचणसाठी टेक्निकल प्रॉब्लेम जे निर्माण होत असेल तर यासाठी हा प्रशासन जबाबदार आहे. आणि यांनी प्रशासनाने काय ना हो कसं ना हो त्यांना जे नवीन मतदाराचं नाव समाविष्ट करून धुळे महानगरपालिकेचे निवडणूकमध्ये आणि यादीमध्ये त्यांचं नाव समाविष्ट करून त्यांना मतदानाचा हक प्राप्त व्हावा यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटण्यासाठी आलो आहे.
तोरणकुंडी तालुका साक्री जिल्हा धुळे हे गाव पेशामध्ये समाविष्ट न झाल्यामुळे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवर संपूर्ण गाव मिळून बहिष्कार मतदान न करण्याचा निर्णय घेतला आहे. आदिवासी क्षेत्राकरिता माननीय राज्यपाल महोदयांनी दिलेल्या विशेष अधिकारात साक्री तहसील अनुसूचित क्षेत्र जाहीर करण्यात आलेले आहे. एकवीस मे दोन हजार दहा अन्वये शासन निर्णय एकशे दोन गावे समाविष्ट असून राजपत्रात फक्त ऐंशी गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यात नव्वद टक्के तीस टक्के पर्यंत आदिवासी जमातीची लोकसंख्या असलेला पंधरा गावांचा देखील समाविष्ट केलेला आहे. तोरणकुंडी गाव नव्वद टक्के आदिवासी लोकसंख्या असलेले गाव आहे. शासकीय योजनांपासून आजही वंचित आहे. आदिवासी विकास मंत्री माननीय सावरा साहेब यांच्याकडे विविध नमुन्यात पुरावासहित प्रस्तावित केलेला आहे. यावेळी योगेश बोरसे, सुनील गायकवाड, सुभाष पवार, रामदास चौरे, जीवाऊ बागुल, भगवान बागुल, चापू पवार, बन्सीलाल जगताप सरपंचही हे निवेदन देताना उपस्थित होते.
पेसा आमचा हक्काचा, पेसा आमचा हक्काचा.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
पेसा आमचा हक्काचा, पेसा आमचा हक्काचा.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
मुक्काम तोरणकुडी, पोस्ट धनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आमचं गाव पेसामध्ये समाविष्ट नसल्याबाबत आम्ही येत्या निवडणुकीला बहिष्कार टाकणार आहोत. तरी आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्या देण्यासाठी आलेलो आहोत. तरी वरील विषयावरून आम आम्हाला पाच टक्के निधीपासून आणि नोकरीपासून सरळ सेवा भरतीसाठी तरुण बेरोजगार तसेच गावातील नागरिकांना वंचित राहावं लागतं आहे. तरी दोन हजार चौदापासनं हा कायदा लागू झाला आहे, तरी तेव्हापासनं आम्हाला काहीही लाभ भेटत नाही. तरी आतापर्यंत आम्ही हे अन्याय सहन करून राहिलो आहे. तरी याच्यापुढे आम्हाला अन्याय नाही होणार याची दक्षता घ्यावी शासनाने, प्रशासनाने आणि याच्यावर विचार करावा आणि आम्हाला न्याय.